नमस्कार मंडळी, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, आजच्या सेशनमध्ये आपण डिजिटल बुक किंवा त्याला आपण फ्लिप बुक असं म्हणतो आणि हे कसं तयार करायचं हे आपण बघणार आहोत. आता तुम्ही हे बुक बघा, बुक बघा, अगदी एका मिनिटात हे बुक आपण तयार करू शकतो. हो, अगदी एका मिनिटात. आणि हे कसं शक्य आहे तर हे ए आयच्या मदतीने शक्य आहे. पूर्वीच्या काळी पुस्तक लिहिणं, ते पब्लिश करणं हे खूप कठीण काम होतं आणि खूप दिवसामध्ये ते पुस्तक तयार व्हायचं, बरेच दिवस त्याला मेहनत घ्यावी लागायची आणि त्यामुळे पुस्तकांचा जो काही आपण प्रोसेस म्हणू तो खूपच लेंथी होता. पण डिजिटल युगामध्ये पुस्तक बनवणं सोपं झालं आणि ए आयच्या युगामध्ये तर अगदीच सोपं झालं आणि काही मिनिटात आपण अगदी डिजिटल बुक तयार करू शकतो. आणि हो, हे असे डिजिटल बुक्स तुम्ही ऑनलाईन विकून पैसे देखील कमवू शकता. ॲमेझॉनचा किंडल प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर तुम्ही असे डिजिटल बुक्स विकून आणि चांगल्या प्रकारे पैसे देखील करू शकतात. फक्त तुमच्याकडे आयडिया असली पाहिजे कुठल्या प्रकारचं बुक तयार करायचं. आता हे जे आपण बुक बघितलं हे लहान मुलांसाठी तयार केलेलं एक स्टोरी बुक आहे आणि हे स्टोरी बुक ते अगदी कुठल्याही डिव्हाइसवर रीड करू शकतात. म्हणजे त्यांच्याकडे मोबाईल फोन असेल, टॅबलेट पीसी असेल किंवा लॅपटॉप, डेस्कटॉप, कुठलाही कॉम्प्युटर असेल तर त्याच्यावर ते सहज रीड करू शकतात. मग आता हे फ्लिप बुक जे आपण आता बघितलं हे आपण कसं तयार करायचं हे आजच्या सेशनमध्ये बघतो आहोत. स्टेप बाय स्टेप मी सगळ्या प्रोसेस तुम्हाला समजून सांगतो, तुम्ही प्रत्येक स्टेप नीट समजून घ्या. ही व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर मग आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण बघूयात. ओके, तर आपण स्टोरी बुक म्हणजेच लहान मुलांचं गोष्टींचं पुस्तक तयार करण्याची प्रोसेस या ठिकाणी बघतो आहोत. तर आता स्टोरी बुक बनवण्यासाठी आपल्याला चार स्टेप या ठिकाणी फॉलो कराव्या लागतील. सगळ्यात पहिली स्टेप असेल एक गोष्ट म्हणजे एक स्टोरी राईट करायची, त्याच्यानंतर त्या स्टोरीशी रिलेटेड इमेजेस तयार करायच्या, त्यानंतर पुस्तकाचे पेजेस जे आहेत ते डिझाईन करायचे आणि शेवटची स्टेप असेल फायनल बुक तयार करायचं. आता या चार स्टेप करण्यासाठी आपण ए आयची मदत घेतो आहोत आणि चारही स्टेप करण्यासाठी चार वेगवेगळे टूल्स आपण यूज करणार आहोत. चला आता आपण डायरेक्ट सुरू करू एक एक स्टेप. सगळ्यात पहिली स्टेप मी स्टोरी राईट करतो. आता स्टोरी राईट करण्यासाठी मी जे टूल वापरतोय त्या टूलचं नाव आहे GravityWrite.
आणि स्टोरी
Okay, बघा आता स्टोरी राईट करण्यासाठी आपण GravityWrite नावाचं हे टूल यूज करतोय. तर मी आता GravityWrite या टूलमध्ये लॉग इन केलेलं आहे माझ्या जीमेल अकाउंटने आणि इथे मी आता एक स्टोरी तयार करतो. त्याच्यासाठी इथे सर्च करा तुम्ही, आपल्याला सर्च करायचं आहे किड्स या ठिकाणी तुम्ही सर्च करा. हे बघा, इथे दिसतं kids story book content generator. हा ऑप्शन तुम्ही निवडा. हा एक फॉर्म या ठिकाणी दिसतो. एक सिम्पल इन्फॉर्मेशन इथे आपल्याला भरायची आहे. आता सगळ्यात पहिले तो विचारतोय स्टोरीचं टायटल काय असेल. आता मी या ठिकाणी एक टायटल देतोय माझं, little rabbit and smart elephant, म्हणजे एक छोटा ससा आहे आणि स्मार्ट इलेफंट असे माझी स्टोरीचं टायटल आहे. सेकंड स्टोरीचा टाईप द्यायचा आहे. आता लहान मुलांची गोष्ट म्हटली का मग त्याच्यामध्ये मॉरल टाईप आपण घेतो. याच्यामध्ये बरेचसे ऑप्शन आहेत, फिक्शन आहे, नॉन फिक्शन आहे, मिस्ट्री आहे, फंटासी आहे. आपण याच्यातला मॉरल टाईप या ठिकाणी घेतोय. त्याच्यानंतर कुठल्या एज ग्रुपसाठी आपण ही स्टोरी बनवतोय, तर फाईव्ह टू सेवन इयर्ससाठी आपण ही बनवतोय. पाच ते सात वर्षाचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी हे स्टोरी बुक आपण राईट करतोय. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही किती पेजेसचं हे बुक बनवणार आहात, नंबर ऑफ पेजेस सिलेक्ट करा आणि बस फक्त क्रिएट कंटेंटला क्लिक करा. एक सुंदर स्टोरी तो या ठिकाणी लिहून देतो. बघा आता आपली स्टोरी तयार झाली या ठिकाणी. अगदी काही सेकंदात पूर्ण स्टोरी तो रेडी करून देतोय. बघा दहा पेजेस तो डिझाईन करतोय इथे. Page one two three four five six seven eight nine आणि टेन. टेन पेजेससाठीची आपली स्टोरी या ठिकाणी आता रेडी होते. बघा आता ही नऊ आणि हे दहा पेजेस. आता तुम्ही जर बघितलं तर याच्यात तो फक्त स्टोरी नाही लिहिते, तर त्या स्टोरीसाठी तो आपल्याला इमेजेस जनरेट करायचे प्रॉम्प्ट देखील देतोय. बघा सगळ्यात वरती बघा आता फ्रंट कव्हर इमेज कशी असेल आपली, त्याचा हा प्रॉम्प्ट त्याने लिहून दिला. बघा हा प्रॉम्प्ट तुम्ही इथून कॉपी करून इमेज जनरेट केली तर तो फ्रंट पेजची इमेज आपल्याला बनवून देऊ शकतो. प्रत्येक पेजवर आपल्याला एक चित्र ठेवायचं आहे. बघा त्या पेजचं कंटेंट हे असेल आणि त्याच्यानंतर इमेज प्रॉम्प्ट त्याच्यासाठी हा दिलाय. हा इमेज प्रॉम्प्ट आपण दिला त्याच्यापासून इमेज पण तयार होईल. बघा प्रत्येक पेजचा इमेज इमेज प्रॉम्प्ट त्याने तयार करून दिला आहे आणि मी याच्या ह्या प्रॉम्प्टच्या मदतीने आता इमेजेस जनरेट करणार आहे. बघा आता पहिलं टूल आपण स्टोरी लिहिण्यासाठी काय वापरलं, GravityWrite. आता इमेजेस तुम्ही इथे सुद्धा बनवू शकतात. इथे तुम्हाला ऑप्शन दिले बघा इमेज जनरेटर, परंतु हे पेड सॉफ्टवेअर आहे आणि इथे तुम्हाला प्रोफेशनल वर्कसाठी हे वापरता येतं, म्हणजे तुम्हाला पेड व्हर्जन याचं घ्यावं लागेल आणि मग तुम्ही इमेजेस जनरेट करू शकता. आता काही क्रेडिट्स आपल्याला फ्रीवाले दिलेले होते आणि तेवढ्या ह्याच्यात मी फक्त स्टोरी बनवू शकलो. इमेजेस बनवण्यासाठी सफिशियंट बॅलन्स आपल्याकडे इथे नसणार आहे, मी फ्रीमध्ये करतोय म्हणून. जर पेड घेतलं तर मग मी इथे इमेजेस पण तयार करू शकतो. मग मी काय करतो आता इमेजेस बनवण्यासाठी गुगलचा जो ए I studio आहे जो आपल्याला फ्री इमेजेस तयार करून देऊ शकतो, मी गुगलच्या ए आय स्टुडिओकडून या इमेजेस तयार करून घेतो. मग आता मी इथे गुगलचा ए I studio सुरू करतो. Okay, Google A I studio आपण सुरू करू आणि या गुगल ए आय स्टुडिओमध्ये आपल्याला इमेजेस जनरेट करायच्या आहेत.
आता इमेज जनरेट करताना एक गोष्ट या ठिकाणी ल-, महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे त्या इमेजेसमध्ये कन्सिस्टन्सी असली पाहिजे. म्हणजे पहिल्या पेजवर जो ससा आणि हत्ती आपण दाखवणार तोच ससा आणि हत्ती पुढच्या पेजेसवर पण असला पाहिजे. म्हणजे कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे. ठीक आहे, मग आता हे कसं करता येऊ शकतं ते आपण बघूयात. आता आता इथे जनरेट मीडियावर आपण जायचं. जनरेट मीडियामध्ये गेल्यानंतर याच्यामध्ये आपण जेमिनी इमेज जनरेशन हा टूल पहिला घेणार आहोत. जेमिनी इमेज जनरेशन इथे आपण क्लिक करू. याच्यात दोन गोष्टी आहेत, इमेज पण बनवता येते आणि इमेज एडिट पण करता येते. आणि हा फक्त इमेज जनरेट करतो. आपण जेमिनी इमेज जनरेशनमध्ये जाऊ आणि पहिलं कव्हर पेज जे आहे त्याची इमेज आपण पहिले बनवून घेऊ. आता मी आपला जो स्टोरी आहे त्याच्यातल्या कव्हर पेजचा जो प्रॉम्प्ट आहे तो इथून कॉपी करतो. बघा, हा पुस्तकाचं जे कव्हर पेज आहे त्याच्यासाठी मी इमेज या ठिकाणी बनवणार आहे. मग मी इथे तो प्रॉम्प्ट या ठिकाणी पेस्ट करतो आणि त्याला कव्हर पेजची एक इमेज पहिले जनरेट करायला लावतो. बघा, आता कव्हर पेज जे आहे त्याची एक इमेज तो आपल्याला पहिले जनरेट करून देईल आणि मग ही जी इमेज आहे ही बघा, हे कव्हर पेज आपलं तयार झालं आहे. आता ही इमेज मी पहिले डाउनलोड करून घेतो. ठीक आहे, आणि मग ह्या इमेजमधले हे जे कॅरेक्टर आहेत दोघं, हत्ती आणि ससा, हेच मला पुढे कंटिन्यू यूज करायचे आहेत. मग मी पहिल्यांदा काय करतो, या इमेजला डाउनलोड करून घेतो आणि डाउनलोड करून माझ्या एका फोल्डरमध्ये मी इमेज ठेवून घेतो. आता हे कव्हर पेज आहे, मी त्याला रिनेम करून घेतो कव्हर पेज. ठीक आहे, आणि हे कव्हर पेज जे आहे हे मला आता पुढच्या काही स्टेपसाठी मी ते यूज करणार आहे. ठीक आहे, आता मी माझ्या एका फोल्डरमध्ये मी त्याला पेस्ट करून घेतो. ओके, आता हे कव्हर पेज याच्यातले कॅरेक्टर्स मला पुढे यूज करायचे आहेत, म्हणून मी काय करतो बघा, आता या ठिकाणी मी आता इथे तुम्ही जर गेलात, परत आपण रिफ्रेश करूया त्याला, म्हणजे मी ही इमेज काढून टाकली. आता बघा, जी इमेज माझ्याजवळ आहे ऑलरेडी ती मी रेफरन्स म्हणून त्याला देतो. या ठिकाणी बघा, कन्सिस्टन्सीसाठी आपल्याला हे करावं लागतं. इथे प्लस बटनला क्लिक करा आणि सध्या जी इमेज मी बनवून घेतलेली आहे ती इमेज आपण त्याला पास करूयात. हे कव्हर पेज मी त्याला देतो आणि मग पुढचा जो इमेज आपण बनवणार तो याच्यामधलेच कॅरेक्टर त्याने यूज करावे. याच्यासाठी मी त्याला आता पहिल्या पेजचा जो आपला प्रॉम्प्ट आहे बघा, हा पेज वनचा प्रॉम्प्ट हा मी इथून कॉपी करतो आणि हा पेज वनचा प्रॉम्प्ट जो आहे तो मी इथे पेस्ट करतो या ठिकाणी. म्हणजे आता नेक्स्ट इमेज जी काय जनरेट होईल त्याच्यात हेच कॅरेक्टर तो यूज करणार आहे. बघा, आपण मी रन करतो आणि बघूयात आपण सेम कॅरेक्टर्स त्या इमेजमध्ये येतात का. म्हणजे कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये असली पाहिजे, नाही तर मग ती गोष्ट वाचताना त्या मुलाला जे आहे ते वेगळे कॅरेक्टर दिसतील. बघा, आता हा ससा आणि हा आपल्या पहिल्या इमेजमधला ससा सेम आहे. बघा, एकच ससा दोघं ठिकाणी दिसतोय आपल्याला. ठीक आहे, म्हणजे त्या स्टोरीमध्ये त्याने जे काही आपल्याला दिलेलं आहे ते कन्सिस्टन्सी आहे. आता हे सेम प्रोसेस मी यूज करणार आणि पुढच्या बाकीच्या इमेजेस ज्या आहेत त्या मी जनरेट करून घेतो आणि मग नंतर आपण, अ, तिसऱ्या स्टेपकडे जाणार. आता ही दुसरी स्टेप आपली चालू आहे इमेजेस जनरेट करायची आणि मग तिसऱ्या स्टेपमध्ये आपण पुस्तकाचे जे पेजेस आहेत ते बनवणार आहोत. आता मी सगळ्या इमेजेस पहिले तयार करून घेतो. ओके, बघा, आपण आता सगळ्या इमेजेस ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता page one, page two, three, four, five, six, seven, eight, nine आणि टेन, दहा पेजेस, हे कव्हर पेज आणि हे लास्ट पेज. सगळ्या इमेजेस आपल्याकडे आता रेडी आहेत. आणि आपल्याला आता ह्या इमेजेसपासून तिसरी स्टेप जी आहे आपली आता ते पुस्तकाचे पेजेस तयार करायचे. आता प्रत्येक पेजवर इमेज आणि त्या पेजचं कंटेंट असं आपल्याला ठेवायचं आहे. मग हे सगळं करण्यासाठी आपण तिसरं टूल यूज करतोय आता, त्याचं नाव आहे Canva. आता आपण Canva सुरू केले. हे Canvaवर आपण एक व्हिडिओ याच्या आधी बनवलेली आहे आणि ती व्हिडिओ जर तुम्ही बघितलेली नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जा, तिथे Canvaची एक व्हिडिओ आहे किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, तुम्ही Canvaची ती व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला Canva कसं वापरायचं याची एक आयडिया येऊन जाईल. आणि आपण त्याच Canvaमध्ये आज स्टोरी बुक तयार करतो आहोत. आता याच्यासाठी काय करायचं बघा, इथे तुम्ही सर्च करा स्टोरी बुक टेम्पलेट. हे बघा, इथे तुम्हाला Canvaमध्ये जाऊन सर्च करायचं आहे story book, story book template किंवा स्टोरी बुक सर्च करा फक्त. मग तुम्हाला स्टोरी बुकचे काही टेम्पलेट्स इथे दिसतील. हे बघा, आणि मला स्टोरी बुक टेम्पलेट नको आहे, मला ब्लँक स्टोरी बुक बनवायचं आहे. मी ते फक्त स्टोरी बुक ऑप्शन सर्च करतो आणि या ठिकाणी बघा सगळ्यात पहिलं जे इथे ऑप्शन दिसतोय क्रिएट ब्लँक, आपण पूर्ण बनवणार आहे, हे ऑलरेडी बनवलेले नको आहे आपल्याला, आपल्याला स्टोरी बुक तयार करायचं आहे. तर इथे ब्लँक स्टोरी बुकवर तुम्ही क्लिक करा आणि मग तुम्हाला या ठिकाणी एक एक पेजेस या ठिकाणी दिसतील. बघा, आता हे पहिलं पेज आहे आपलं. आता हे कव्हर पेज म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. मग या कव्हर पेजवर ती जी आपली कव्हर पेजची इमेज आहे ती मला या ठिकाणी अपलोड करायची आहे. मग ती इमेज ठेवण्यासाठी तुम्ही इथे अपलोड्सवर क्लिक करा. अपलोड्समध्ये क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला अपलोड फाईल्सवर जायचं आहे आणि ह्या सगळ्या इमेजेस जेवढ्या आहेत आता ऑल इमेजेस आपण इथून सिलेक्ट करू आणि ह्या सगळ्या इमेजेस आपल्याला Canvaमध्ये पहिले अपलोड करून घ्यायच्या आहे आणि तिथून मग आपल्या स्टोरी बुकमध्ये ते आपल्याला आणता येतील. हे बघा, सगळ्या इमेजेस मी इथे अपलोड करून घेतो. ऑल इमेजेस या ठिकाणी मी अपलोड केल्या आणि ह्या इमेजेस मग आपल्याला इकडे स्टोरीमध्ये यूज करता येतील. ठीक आहे, बघा आता इथे सगळ्या इमेजेस तो अपलोड करतोय आणि फायनली सगळे इमेजेस अपलोड झाल्यानंतर आपण ते इथे वापरू. त्यापैकी आता हे कव्हर पेज जे आहे ते मला इथून घ्यायचं आहे. मग ही कव्हर पेजची इमेज जी आहे ती मी इथे प्लेस करतो. आता ही इमेज जी आहे ती फुल पेज यायला पाहिजे. मग त्या इमेजवर क्लिक करा, हे जे तीन डॉट्स आहेत इथे क्लिक करा आणि याच्यामध्ये आपल्याला एक ऑप्शन आहे set image as a background, याला क्लिक करा. ही इमेज पूर्ण पेजवर येऊन जाईल. बघा, सिम्पल, म्हणजे पहिलं कव्हर पेज जे आहे ते आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता ह्या ज्या इमेजेस आहेत या सिक्वेन्शियली पेज वन पेज टू प्रमाणे आहेत. बघा आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या इमेजचा जो सिक्वेन्स आहे आता इथे या ठिकाणी तुम्ही इथे डॉट्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल.
की त्या इमेजबद्दल ही पेज टेनची इमेज दिसते बघा इथे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे कोणत्या पेजवर कुठली इमेज वापरायची. ही पेज नाईनची इमेज आहे, ही जी इमेज आहे ही पेज सेवन आहे, ही इकडची जी आहे ही पेज एट आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ आता पेज वनची जी इमेज आहे ती ही इथे असेल बघा, ही ही पेज वन. ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला इथून बघून प्रॉपर इमेज ठेवायची आहे, नाही तर मग काय होईल की पेज वनची टूला, टूची वनला असं नको व्हायला. ठीक आहे, चला आता आपण पुढचं पेज या ठिकाणी ॲड करूयात. आता हे कव्हर पेज झालं आपलं. ॲड पेजवर क्लिक करा, हे सेकंड पेज आलं. इथे तुम्हाला ही जी इमेज आहे आता ही या ठिकाणी ठेवायची आहे. आता ही जी इमेज आहे ही आपण अशीच राहू दिली तर ती चांगली दिसणार नाही, तिला एक चांगला आकार आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला आपण एक शेप देऊ त्या इमेजला. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, इथे एलिमेंट्समध्ये जायचं आहे आणि एलिमेंट्समध्ये फ्रेम सर्च करायचं आहे. या ठिकाणी फ्रेम, इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम दिसतील बघा, खूप साऱ्या फ्रेम्स आहेत इथे दिसलेल्या. हे बघा, आता एखादा कुठला तरी आकार फ्रेमचा आपल्याला या ठिकाणी यूज करता येईल. इथे खूप साऱ्या फ्रेम्स तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, याच्यातली एक कुठली तरी फ्रेम आपण यूज करूयात. समजा ही फ्रेम मी या ठिकाणी घेतो. ओके, आता ही फ्रेम आणि ही इमेज, आता आपल्याला काय करायचं बघा, ही फ्रेम मी थोडी लहान करून घेतो आणि ही जी इमेज आहे आता ही या फ्रेममध्ये आपल्याला बसवायची आहे. ठीक आहे, मग आता काय करायचं, ही जी इमेज आहे ही या फ्रेमवर अशी ठेवायची आणि सोडून द्यायची फक्त. म्हणजे आता आपल्याला ती जी इमेज आहे तिला एक सुंदर असा आकार येऊन गेला आहे बघा. हे म्हणजे जनरली फनी टाईपचं ते आपल्याला दिसलं पाहिजे बुक, त्याला मी असं थोडासा हे करून घेतलं, रोटेट करून घेतलं. आणि आता त्या पेजवर आपल्याला या पेजला बॅकग्राऊंड कलर देखील तुम्हाला देता येईल. इथे पेजचा बॅकग्राऊंड कलर तुम्हाला बदलायचा असेल तर मग या ठिकाणी बघा, आता त्या पेजवर इथे बघा, आता पेजच्या स्टाईल्समध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड कलर देखील त्याचा चेंज करता येऊ शकतो. इथे बॅकग्राऊंड ऑप्शन आहे बघा या साईडला, आणि इथून तुम्ही त्याला हवा असलेला या पेजला एखादा बॅकग्राऊंड कलर तुम्हाला देता येऊ शकतो. तुम्ही इथे स्क्रोल करून जर गेलात तर तुम्हाला एखादा लाईट कलर, आता हा डार्क आहे, मला हा नको आहे, म्हणजे आता इथे आपल्याला एखादा लाईट कलर असेल तर तो देणं चांगलं वाटेल. ठीक आहे, खूप सारे कलर्स आहेत, याच्यातला एखादा लाईट कलर तुम्ही घेऊ शकतात आणि जर नको असेल तुम्ही ब्लँक देखील राहू देऊ शकतात. मी आता थोडासा लाईट कलर याच्यावर यूज करायचा प्रयत्न करतो. हा ग्रे कलर पण चांगला नाही दिसणार. ओके, आता मी इथे इथे बघा कलर पॅलेट आपण क्रिएट करू शकतो, ॲड न्यू कलर. हे वेगवेगळ्या प्रकारचे आता सॉलिड कलर्स इथे आहेत. इथून आपण थोडासा लाईट कलर प्रोड्यूस करून घेऊ या ठिकाणी. हे बघा, एकदम लाईटचा कलर मला यूज करायचा आहे. ओके, मी आता हा एक थोडासा लाईट कलर या ठिकाणी पेजवर यूज केला. ओके, आणि आता या पेजवर मला टेक्स्ट ठेवायचा आहे. मग या ठिकाणी बघा तुम्ही पुन्हा आपण या एलिमेंट्समध्ये हा टेक्स्ट एलिमेंट आहे, तुम्ही इथे जा, याच्यात ॲड टेक्स्ट बॉक्सला क्लिक करा. एक टेक्स्ट बॉक्स या ठिकाणी ॲड होईल आणि या टेक्स्ट बॉक्समध्ये आपण ते जे स्टोरीचं कंटेंट आहे आपलं, आता बघा इकडे GravityWriteमध्ये मी आलो आणि पेज वनचं जे कंटेंट आहे आता इथे हे बघा पेज वनचं कंटेंट म्हणजे इथून इथपर्यंत हे कंटेंट आपण इथून कॉपी करू.
आणि ते कंटेंट जे आहे ते या टेक्स्ट बॉक्समध्ये आपल्याला पेस्ट करायचं आहे. ते कंटेंट मी इथे पेस्ट केला. आता त्याची जी साईज आहे ती आपल्याला त्या पेजप्रमाणे थोडीशी ॲडजस्ट करायची आहे. ठीक आहे, मी त्याला असं लहान करतो. त्याचा फॉन्ट वगैरे जो आहे तो इथून तुम्हाला बदलता येईल. त्याला सुटेबल असा चांगला फॉन्ट आपण त्याच्यासाठी यूज करूयात. म्हणजे आता स्टोरी म्हटल्यावर जरा थोडा वेगळा प्रकारचा फॉन्ट असेल. आणि इथे तुम्ही त्याची साईज वाढवा. आता हे बघा, ते अक्षरं जे आहे ते थोडेसे रीडेबल असतील. हे बघा, आता हे या ठिकाणी याला पण तुम्ही असं थोडं रोटेट करू शकतात, म्हणजे ते थोडंसं असं वेगळं दिसण्यासाठी म्हणून. आणि तुम्ही याला असं थोडं मोठं करा. हे बघा, म्हणजे आता हे पहिलं पेज तुम्ही सरळ पण ठेवू शकता, असा काही नियम नाही आहे की त्याला रोटेटच केलं पाहिजे. आणि फॉन्ट तुम्हाला जो सुटेबल वाटेल, याच्यातून खूप सारे फॉन्ट आहेत, तुम्ही इथून एक चांगला फॉन्ट, त्याला जो चांगला वाटेल तो फॉन्ट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आता आपण थोडे स्क्रोल करून बघूयात. हा Canva सॅन जो आहे हा फॉन्ट आपण त्या ठिकाणी अप्लाय करून बघूयात. ठीक आहे, आता मी याचा फॉन्ट साईज वाढवतो आणि याचं जे कंटेंट आहे याची विड्थ कमी करतो. ओके, आणि फॉन्ट साईज जी आहे ती थोडीशी आपण वाढवूयात, म्हणजे तेवढ्याच जागेवर ते कंटेंट जे आहे ते थोडंसं आपल्याला मोठ्या फॉन्टमध्ये दिसेल. ओके, बघा आता हे पहिलं पेज. आता अजूनही पेज आपल्याला एवढं अट्रॅक्टिव्ह नाही वाटत आहे, मग याच्यावर आपण अजून काही एलिमेंट्स जे आहेत ते ॲड करूयात. ठीक आहे, आता मी इथे काही एलिमेंट्स सर्च करतो. या ठिकाणी मी नेचर किंवा फॉरेस्ट असं काहीतरी सर्च करतो. इथे मी नेचर असं सर्च करून बघतो. ओके, नेचर नेचर फॉरेस्ट असं काहीतरी तुम्ही सर्च करा. याच्यामध्ये नेचरशी रिलेटेड काही एलिमेंट्स या ठिकाणी दिसत आहेत बघा. किंवा मी बेटर वे त्याला फ्लावर्स सर्च करतो. इथे फ्लावर्स, काही फुलांचे आकार वगैरे आपण देऊया त्याला. इथे बघा फ्लावर्स असा ऑप्शन मी सर्च करतो आणि छान असे फ्लावरचे या ठिकाणी आपल्याला ग्राफिक्स दिसत आहेत बघा इथे. इथे आता हे प्रो आहेत, जे फ्रीवाले असतील ते आपण वापरू शकतो. आता मी याच्यातला हा जो आहे फ्लावर हा या ठिकाणी यूज करतो. ठीक आहे, आता हा इथे कॉर्नरला कुठेतरी आपण ठेवून देऊ, थोडा पेजच्या साईडला जाऊ देतो त्याला मी. ओके, आणि त्याची जी काय म्हणू आपण ट्रान्सपरन्सी जी आहे ती आपण थोडीशी कमी करूयात, म्हणजे तो आपल्याला असा लाईटली दिसेल फक्त. मग त्या पेजच्या कलरला पण तो थोडासा मॅच होऊन गेला. तुम्ही असं अजून एखाद दुसरा ॲड करू शकतात. समजा आता मी हा प्रकार जो आहे हा ॲड करतो, हा इथे ठेवतो. ठीक आहे, याची ट्रान्सपरन्सी जी आहे ती थोडीशी कमी करतो, म्हणजे ते जस्ट आहे किंवा नाही आहे पेजवर, अगदी लाईटली ते दिसलं पाहिजे.
ओके, तर आता हे आपलं बुकचं हे बघा, हे कव्हर पेज आणि हे पहिलं पेज झालं. अशाच पद्धतीचे बाकीचे पेजेस मी आता याच्यात ॲड करतो आणि मग फायनल बुक कसं बनवायचं शेवटची स्टेप राहील, चौथी स्टेप, ती आपण पुढे कंटिन्यू करूयात. मी आता बाकीचे पेजेस बनवून घेतो आणि मग तुम्हाला पुढे फायनल बुक कसं बनवायचं ते दाखवतो. ओके, आता आपले सगळे पेजेस डिझाईन करून झालेत. बघा, हे page one, page two, cover page है ना, थ्री फोर फाईव्ह जेवढे पेजेस आहेत आणि हे लास्ट पेज. तर आता हे बुक आपलं रेडी झालेलं आहे. आता या बुकला तुम्ही दोन प्रकारे वापरू शकतात. आता समजा मी या बुकला as a P D F save करायचं म्हटलं तर इथे एक ऑप्शन आहे download as P D F. या ठिकाणी तुम्ही त्याला download as P D F करू शकता. हे बघा, इथे त्याचा पी डी एफ फॉर्मॅट पण आहे आपल्याला, म्हणजे तुम्ही इथून P D F option select करून इथे पी डी एफ प्रिंट आणि डाउनलोड करू शकता. आणि ही डाउनलोड झालेली जी पी डी एफ आहे ती तुम्ही शेअर करू शकता. पण पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे लहान मुलांना वाचायला इंटरेस्ट येणार नाही, त्यांना थोडं फनी टाईपचं बुक पाहिजे. मग आपण याला थोडंसं फ्लॅप बुकमध्ये कन्वर्ट करूयात. आता ह्या पेजेसला, हे जे नंबर ऑफ पेजेस आहेत याचं फ्लॅप बुक बनवायचं असेल तर चौथं एक टूल आपल्याला यूज करायचं आहे. कसं बघा, इथे शेअरमध्ये जा, शेअरमध्ये गेल्यानंतर इथे मोर ऑप्शन आहे बघा, सी ऑलवर क्लिक करा. याच्यामध्ये तुम्ही स्क्रोल करून खाली या आणि याच्यामध्ये तुम्हाला फ्लॅप बुक बनवण्यासाठी या ठिकाणी हा एक ऑप्शन आहे बघा इथे हेजन फ्लिप बुक्स, याला तुम्ही क्लिक करा आणि इथून तुम्ही फ्लिप बुक्स तयार करू शकता. टोटल एट पेजेस आहेत माझ्याकडे. नंबर ऑफ पेजेस तुम्ही जेवढे घेतले तेवढे तिथे दिसतील. प्रिपेअर your design बघा, तो त्याचं एक सुंदर असं फ्लिप बुक तयार करून देईल आणि हे फ्लिप बुक जे आहे ते आपण यूज करू शकतो. आता या ठिकाणी कंटिन्यू एडिटिंगवर जाता येईल. Your design has been saved, view in HeyGen flip books, इथे क्लिक करायचा आणि तुम्ही बघा आता हेजन फ्लिप बुक्समध्ये तुमचं बुक कसं दिसेल बघा. इथे तो क्रिएट करतोय, इथे आपलं बुक प्रिपेअर करतोय आणि फायनल बुक तयार झाल्यानंतर ते बुक बघा किती सुंदर असं बुक तयार होतं या ठिकाणी. हे बघा, आपलं बुक तयार झालेलं आहे. ते इथे तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करा, म्हणजे तुम्हाला शेअरेबल लिंक पण याची मिळेल. मी ते याला याची जी शेअरेबल लिंक आहे ती देखील मला मिळून जाईल. हे बघा, हे माझं फ्लिप बुक जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि मी या फ्लिप बुकला इथून शेअर पण करू शकतो. इथे तुम्हाला शेअर ऑप्शन आहे, इथून ही शेअरेबल लिंक कॉपी करून तुम्ही कोमा कोणालाही देऊ शकतात कॉपी लिंक करून. आता हे बुक आपल्याला बघायचं आहे. आता बघा, याची शेअरेबल लिंक जी आहे ती आपण इथून कॉपी करून घेतली आहे ही, आणि ही लिंक कॉपी केल्यानंतर ती तुम्ही न्यू टॅबवर जाऊन इथे पेस्ट करा. कोणालाही तुम्ही व्हॉट्सअप वगैरे करू शकता. आणि बघा आपलं बुक कसं दिसतं या ठिकाणी. आपलं जे बुक आहे इथे क्लिक करा आणि हे बघा आता बुक कशा पद्धतीने, तुम्ही असं ॲरो कीज देखील वापरू शकतात. म्हणजे हा जो कॉर्नर आहे हा पकडून तुम्हाला हे बघा असं पलटवता येईल. म्हणजे रिअल बुक सारखं हे बुक आपलं या ठिकाणी शेअरेबल बुक जे आहे ते क्रिएट झालेलं आहे. बघा, अतिशय सुंदर असं हे आपलं फ्लिप बुक या ठिकाणी दिसतंय. हे शेवटचं पेज होतं, तुम्ही परत त्याला स्क्रोल करू शकतात ह्या साईडने.
This is very interesting and very beautiful flip book. बघा, आता हे अतिशय सुंदर असं स्टोरी बुक आपल्या विद्यार्थ्यांसाठी तयार झालंय, Little Rabbit and the Smart Elephant. अशा पद्धतीने मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण एक बुक जे आहे ते तयार केलं, स्टोरी बुक, आणि खूपच सुंदर असं ते बुक तयार झालेलं आहे. आणि तुम्ही स्वतः याची प्रॅक्टिस करा. चार टूल्स आपण या ठिकाणी यूज केले वेगवेगळे आणि हे चारही टूल खूप पॉवरफुल आहेत आणि चार चार टूलच्या मदतीने आपण हे कंप्लीट बुक जे आहे, स्टोरी बुक, ते तयार केलं. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.